आज आपण इथे उपस्थित आहे त्याबद्दल धन्यवाद. कारण अ, आपल्या माननीय पंतप्रधानांनी सांगितले की आम्ही दोन हजार पंचवीस अखेर, आता त्याची मुदत वाढवली की टी बी मुक्त करायचं आहे प्रत्येक गावातून. त्या त्यानुसार त्यांनी या थोड्या महागाच्या मशिनरी आम्हाला दिल्या आहेत गावोगावी जाऊन तपासणी करण्यासाठी. त्याचं कारण असं आहे की टी बीचं प्रमाण एकीकडे आपण म्हणतोय की सगळंजण सुशिक्षित आहेत, सगळे सज्ञ आहेत, पण एका ठिकाणी असं होत चाललं की टी बीचे पेशंट वाढत चालले, कुठल्या ना कुठल्या कारणावरून वाढत चाललेत आणि जे पॉझिटिव्ह पेशंट आलेत ते व्यवस्थित औषधं घेत नाही आहेत, गोळ्या औषध घेत नाही आहेत. तर टी बीबद्दल असं सांगायचं की तुम्ही कुठल्याही त्याच्याबद्दल दुमत असं हे करू नका. एखादा समजा टी बी पॉझिटिव्ह आला तुमच्याकडे कोणी पेशंट, तर ते घाबरण्याचं कारण नसतं त्याला. तो पहिल्या गोळी घेतल्यापासून तो आठ दिवसात त्याचे सगळे व्हायरस मरून जातात, त्याचे विषाणू जे काय असतील, बॅक्टेरिया काय असतील ते मरून जातात, ते काही राहत नाहीत तसे, एक दोन दिवसात ते येऊन जातात. तुम्ही फक्त मास्क घालायचं आहे तेव्हा कंपल्सरी, त्याला पण सांगायचं.